हा अतिशय महत्त्वाचा क्षण आहे गडचिरोलीमध्ये आणि त्यातही सिरोंच्या सारख्या सीमावर्ती भागामध्ये आज एक अत्यंत महत्त्वाचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. आणि यात अधिक महत्त्वाचं हे आहे की देशातला आणि महाराष्ट्रातला जो सगळ्यात प्रथितयश अशा प्रकारचा ब्रँड आहे म्हणजे पुण्याचं Ruby हॉल क्लिनिक, त्यांनी हे हॉस्पिटल या ठिकाणी बांधण्याकरता घेतलेलं आहे. ते या ठिकाणी हॉस्पिटल तयार करतायत. त्यामुळे वर्ल्ड क्लास अशा पद्धतीचं जे गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा आहे ती आता या माध्यमातून गडचिरोलीत उपलब्ध होणार आहे. आज या सेवेकरता नागपूर, पुणे, मुंबई किंवा हैदराबाद इथे लोकांना जावं लागायचं, आता जवळपासच्या तेलंगणा किंवा छत्तीसगडचे लोक देखील या ठिकाणी येतील. आणि यासोबत राणा ग्रुपचे जे राणा सूर्यवंशी आहेत त्यांनी हा जो काही उपक्रम हातात घेतला आहे त्यात मेडिकल कॉलेज, त्याच्यामध्ये नर्सिंग कॉलेज आणि त्यासोबत एक पूर्ण शैक्षणिक संकुल देखील या ठिकाणी होत आहे. त्यामुळे एक प्रकारे हा भाग संपूर्ण बदलून जाईल अशा प्रकारची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मला अतिशय याचा आनंद आहे.
आपण या गडचिरोलीची परिस्थिती बघितली, फार विटक बिकट परिस्थिती होती, खाटेवर पेशंटला घेऊन जायचं होतं ना, आज इतका मोठं हॉस्पिटल उघडत आहे, हे काय नवीन सुरुवात कशी म्हणणार?
नाही, निश्चित मी जसं सांगितलं की गडचिरोली हा आपण म्हणायचो महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा आहे, आम्ही म्हटलं याला आम्ही महाराष्ट्राचा पहिला जिल्हा करू, आज ते होताना दिसतंय. बघा, आम्ही महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये चोवीसशे आजार हे मोफत त्याचे उपचार देतो, पण त्या उपचाराकरता हॉस्पिटल पण पाहिजे. आता हे हॉस्पिटल झाल्याबरोबर इथल्या आसपासच्या सगळ्या लोकांना त्या उपचाराकरता कुठे नागपूरला जाण्याची आवश्यकता नाही, इथल्या इथे उपचार मिळतील.
नवीन संकल्प संकल्पना काय असणार आहे गडचिरोली?
नाही, गडचिरोली हा आमचं एक ठरलं आहे विकासाचं एक नवीन मॉडेल आम्ही तयार केलेलं आहे, जे निसर्गाशी साधर्म्य ठेवणारं, जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करून एक सुंदर गडचिरोली आणि एक, एक प्रकारे आपल्या अर्थसत्तेचं इंजिन म्हणून गडचिरोलीचा विकास होतोय.